नमस्कार हार्मोनियम मित्र परिवार, आज बऱ्याच दिवसातून मी आपणासमोर लाईव्ह आलेलो आहे, कारण मध्यंतरी काळामध्ये आजारपणा आणि इतर काही कामाच्या व्यापामुळे व्हिडिओ टाकता आले नाही दोन महिने, तरी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि आता जसं जमल तसं नियमितपणे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करील. तरी आपण सर्व जेवढे काही सदस्य आहेत माझ्या चॅनलचे, त्या सर्व सदस्यांना गोकुळाष्टमीच्या आणि दहीहंडीच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि आज या ठिकाणी मी एक एकनाथ महाराजांचा अभंग सादर करत आहे. त्यासाठी राग निवडलेला आहे शिवरंजनी आणि पट्टी आहे काळी दोन. अभंग आहे भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी. चला तर पाहूया शिवरंजनी रागाची थोडीशी माहिती. सा रे ग प द सा सा द प ग रे सा. आ आ आ आ आ आ हा हा. भक्ती प्रेम विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेम विना ज्ञान नको देवा. भक्ती प्रेम विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
अभिमान नित्य नवा तया माझी, अभिमान नित्य नवा तया माझी, तया माझी. प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई. प्रेमाविना नाही समाधान, प्रेमाविना नाही समाधान, समाधान. प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई. रांडवीने जेवी शृंगार पै केला, रांडवीने जेवी शृंगार पै केला. रांडवीने जेवी शृंगार पै केला, प्रेमाविन झाला ज्ञानी तैसा, प्रेमाविन झाला ज्ञानी तैसा, ज्ञानी तैसा. प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई. एका जनार्दनी प्रेम अति गोड, एका जनार्दनी प्रेम अति गोड.
एक जनार्दनी प्रेम अति गोड, अनुभव सुरवाड जाणतील, अनुभव सुरवाड जाणतील, जाणतील. प्रेम सुख देई प्रेम सुख घेई, प्रेम सुख देई प्रेम सुख घेई, प्रेम सुख देई प्रेम सुख घेई. प्रेमाविन नाही समाधान समाधान समाधान. आ हा हा प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान समाधान. प्रेम सुख देई प्रेम सुख घेई, प्रेम सुख देई प्रेम सुख घेई, प्रेम सुख देई प्रेम सुख घेई, प्रेम सुख घेई, प्रेम सुख घेई.